फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली ते पण सकाळी सकाळी, कारण झालं असं की आज मीच 5 वाजता उठले होते. तर 5 वाजता उठले कारण तनिष्काला टिफिन बनवायचाच असतो, त्याच्यामुळे उठले आणि असं ठरवलं की आता आजपासून डेली रुटीनचे ब्लॉग मॉर्निंगपासून स्टार्ट करून तुमच्यासोबत शेअर करावेत. कारण बरेच दिवसापासून असं होतं की मॉर्निंगचे ब्लॉग म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंतचे ब्लॉग मी शूट करू शकत नाही, कारण मध्ये तुम्हाला माहीत तसं झालं, त्याच्यानंतर काम काम काम, त्याच्यामुळे थोडंसं राहिलं. पण आजपासून मी सकाळपासूनचे संध्याकाळपर्यंतचे ब्लॉग, रात्रीपर्यंतचे ब्लॉग शेअर करणार आहे तुमच्यासोबत. म्हणून मग आत्ता ब्लॉग बनवायला घेतला. तर 5 वाजता उठले, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतला, कारण तनिष्काला टिफिन द्यायचा असतो. होतं कसं माहिती आहे, तनिष्काला टिफिन द्यायचा असतो, मग तिच्यासाठी बनवलं ना तर लगेच ते दोघं तन्मय आणि आरोही लगेच 12 वाजता त्यांची शाळा असते, म्हणजे 12 वाजता त्यांना जायचं असतं. मग डबल डबल बनवण्यापेक्षा म्हटलं एकदाच सगळं बनवून घेतलं. तर भाजी, चपाती, वरण, भात सगळं करून घेतलं. भांडे पण क्लिअर म्हणजे घासून घेतले. किचन फक्त क्लीन करायचं बाकी आहे, कारण अजून चहा पाणी वगैरे काहीच झालेलं नाही. तन्मय आरोही झोपलेत, आराम करतात मस्तपैकी. तर आज दुपारी पण खूप सगळी कामं आहेत. तर तन्मय जे तनिष्काचे जे ड्रेस वगैरे आहेत, जे की तुम्ही बघितलेच ब्लॉगमध्ये कालच्या, तर ते अल्टर करायला घेऊन जायचे, कारण थोडे थोडे तिला थोडे लूज होतात, त्याच्यामुळे ते अल्टर करायचे आहेत. मग आज जे अल्टर करणार ते बोलले की आज घेऊन या. म्हटलं की जातो आता तनिष्का आणि मी. तनिष्का शाळेतून आल्यावर जाणार आहे, कारण तनिष्का 2 वाजता येते, मग त्याच्यानंतर जेवण वगैरे करेल, त्याच्यानंतर मग आम्ही जाऊया. कारण काल तिला फोन केलेला तर कालच जायचं होतं, पण ते काल तिला काहीतरी दुसरे ब्लाऊज वगैरे होते शिवायचे, त्याच्यामुळे. आणि आता धीराचं लग्न आलेलं आहे, त्याची जोरदार तयारी चालू आहे सगळीकडेच, म्हणजे गावी पण आणि आमचं पण, हे घ्यायचं ते घ्यायचं असं करत. भले आम्हाला नवीन घालायचं नाही आहे, पण सासू वारल्यामुळे. पण मुलांचं कसं, आता मी साडी वगैरे ठीक आहे, मी तेच आहेत माझ्याकडे भरपूर साड्या, ते घालू शकते मी. पण मुलांचं कसं होतं, मला हे घ्यायचं ते घ्यायचं, आणि मुलांना पण नाही बोलू शकत नाही. मग त्याच्यामुळे असं ठरवलं की हे जे कपडे आहेत ना आता काल घेतलेले तनिष्काला सगळे, तर ते सगळे कपडे धुवून धुवून वापरायचेत आम्हाला. आम्ही असं नवीनच नाही घालू शकत ना, त्याच्यामुळे धुवून कपडे घालायचेत. आता ते पाण्यातून काढणार, अल्टर करून आल्यावर पाण्यातून वगैरे काढून ठेवेल आणि त्याच्यानंतर मग घालायला सुरुवात. म्हणजे लग्नासाठी घेतले ते सगळे कपडे, आणि ते तिला घ्यायचं होतं, हे घ्यायचं ते घ्यायचं, मग मी हे घ्यायचं, तरी ते बारक्या दोघांचं घ्यायचं बाकी आहे, कारण ह्यांना टाईम नव्हता इलेक्शनमुळे, त्याच्यामुळे त्या दोघांचे कपडे राहिले. तर मग आज तर नाही, ते बोलले मंगळवारी किंवा बुधवारी. सोमवारी तर दादर थोडं बंद असतं, म्हणजे काही काही क्वचित कुठे कुठे दुकानं चालू असतात, पण सोमवारी दादर बंद असतं, म्हणजे सगळीकडेच बंद असतं मुंबईमध्ये सोमवारी बहुतेक, मला असं वाटतं. तर त्याच्यामुळे मंगळवारी किंवा बुधवारी हे बोलले जाऊया म्हणून, तर ठीक आहे म्हटलं मंगळवारी बुधवारी जाऊया. आणि मेकअपचं सामान तर घेतलेलंच आहे, मी तुम्हाला दाखवलंच त्या तनिष्काच्या कपड्यासोबत एवढं सगळं मेकअपचं सामान पण घेतलं आहे. आणि होतं माझ्याकडे सगळं, पण ते कसं ते खराब झालं होतं, मग आता ते खराब खराब झालेलं ते सगळं टाकून दिलं. खराब म्हणजे बरेच दिवसाचं होतं आणि ते खराब असं खराब नव्हतं झालं, पण ते कसं थोडं थोडंच राहिलं होतं, मग ते अर्धं राहिलेलं वगैरे ते सगळं टाकून दिलं आणि ते सगळं नवीन घेतलं आहे. कारण आता तन्मय ना सॉरी आरोही आणि तनिष्का पण आहेत, त्यांना पण मेकअप वगैरे करायला लागतं, प्लस मी पण आहे. आता लग्न घरचं आणि कसं होतं माहिती आहे, आता दुसरीकडचं लग्न असेल ना तर आपण एवढी तयारी वगैरे करत नाही, पण आपलं कसं घरचं लग्न ना, त्याच्यामुळे जरा जोरदार तयारी चालू आहे आमची पण, मुलांची वगैरे सगळ्यांचीच. तर स्वयंपाक काय बनवला सकाळी सकाळी हे तुम्हाला दाखवते. मी 5 वाजता उठलेले आणि आता किती वाजलात ते पण मी तुम्हाला दाखवते. तर भांडे घासून घेतले, किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं, पाणी पण भरलं प्यायचं वगैरे. तर आज मी दाखवते काय बनवलं आहे. गरम आहे. तर हे बघा जिरा राईस बनवलं आहे आणि जिरा राईसमध्ये थोडंसं मला असं वाटतं पाणी जर नाही काय माहिती असं म्हणजे पाणी थोडंसं जास्त पडलं असं वाटतंय, ठीक आहे. आणि डाळ मिरचू बनवलं, डाळ मिरचू आज हे बघा डाळ मिरचू बनवलं आणि इकडे वरण बनवलं. याच्यात खाली वरण आहे, त्याला कोथिंबीर टाकायची राहिली म्हटलं तर नंतर टाकते. आणि चपात्या बनवल्या. तनिष्का 6:45लाच गेली, म्हणजे 6:45 वाजता माझं वरण भात चपाती भाजी हे सगळं स्वयंपाक झाला होता. तर 6:45ला तनिष्का गेली, तिला कसं 2 झुट्टे वगैरे बांधले आणि मी सकाळीच 5 वाजताच ब्लॉगला सुरुवात करणार होते, पण झालं असं की म्हटलं परत आवरेल नाही आवरेल, त्याच्यामुळे म्हटलं आरामात करेल जाऊ द्या म्हणून. तर आता हे तनिष्काला सोडायला गेले, तर हे काय अजून आलेले नाही आहेत, तर आता हे येतील. तर ह्यांना सांगितलं फुलं वगैरे घेऊन या, कारण देवाला फुलं वगैरे घेऊन या म्हणून सांगितलं त्यांना, आणतील ते. तर तुम्हाला दाखवते किती वाजले आता. स्वामी, गुड मॉर्निंग स्वामी. तर हे बघा, बघितलं किती वाजला. तर या टायमिंगमध्ये माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, किचन स्वच्छ झालेलं आहे. तर एवढ्या वेळेमध्ये सगळं काम झालेलं आहे माझं. इकडे आणि हे बघा, यांनी रात्री हे फळं आणले, हे असेच ठेवले. तन्मय आणि तनिष्काचं आणि तन्मयचं आणि आरोहीचं काम आहे हे असं. मी त्यांना बोललेले मोठ्या ताटात काढून ठेव, ऐकलं नाही त्यांनी. रात्री घेऊन आले ते हे. तर पूजा वगैरे करायची, त्याच्यामुळे फुलं वगैरे घेऊन या म्हटलं त्यांना. पूजा तर काय आता एवढ्या लवकर करणार नाही.
पूजा वगैरे करायला टाईम आहे, कारण ना आता मी पण काय कर म्हणजे काम पण झालं ना तर असं वाटतं अरे आता काय करणार काय करणार असं होतंय. आता एवढ्या लवकर काम झालं म्हटलं नंतर हो विचारत आता काय करायचं म्हणतं. आता डायरेक्ट मी आता आंघोळ वगैरे थोड्या वेळाने करेल, चहा पाणी झाल्याच्या नंतर, कारण तन्मयला आरोहीला तयार करायचं अजून त्यांना किती आता 9 वाजता उठवणार आहे मी. 9 वाजता उठून मग परत चहा पाणी वगैरे करेल, कारण एवढ्या लवकर तरी उठून काय करणार ना, कारण दिवसभर परत ते शाळेमध्ये असतात आणि दिवसभर शाळेमध्ये असल्याच्या नंतर परत आल्यावर पण त्यांना झोपायला भेटत नाही. होतं असं की 6 वाजता येतात, 6 वाजता शाळा सुटते, मग शाळेतून येईपर्यंत त्यांना 6:15 6:30 वाजतात. मग आलं की अर्धा तास त्यांना भेटतो, लगेच 7 वाजता ट्युशन असते, त्याच्यामुळे म्हटलं की झोपू दे, कारण दुपारी त्यांना झोपायला भेटत नाही. तर ठीक आहे, बघितलं किचन क्लीन झालेलं आहे आणि आता मी थोड्या वेळाने तुम्हाला भेटते, चहा पाणी वगैरे करायचं आहे. तर मी तर चहा पित नाही तुम्हाला माहीत, आणि चहा न पिल्यामुळे ना मला असं आता असं वाटतं की आता चहाची आठवण पण येत नाही आणि काहीच नाही, प्यायची इच्छा पण होत नाही. अगोदर कसं ते चहा लागायचंच, तर चहा नाही पिल्यामुळं एकदम मला असं वाटतं मध्ये माझी तब्येत जी खराब झाली तर ते चहामुळेच झाली असेल, कारण चहा मी एवढी प्यायची एवढी प्यायची आणि अचानक चहा बंद झाला, त्याच्यामुळे तब्येत खराब झाली असावी असं. तर ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळाने. तन्मय आरोहीला शाळेत सोडलं, त्याच्यानंतर मी आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि पूजा वगैरे करून घेतली, कारण म्हटलं पूजाला परत उशीर होतो, त्याच्यामुळे हे बघा पूजा वगैरे झालेली आहे. तर खरंच मंदिरात पूजा केली, दिवा वगैरे लावला ना तर एकदम फ्रेश वाटतं घरात पण आणि मंदिरात पण. तर खाली पण मंदिरात जाऊन आले आणि नारळ तर आज नारळ ठेवायचं आहे, तर म्हटलं संध्याकाळी ठेवेल, कलश ठेवायचा आज, कारण कलश नसल्यामुळे एकदम बुच्चं बुच्चं वाटतं, तर आज ठेवते म्हटलं कलश. तर इकडे पसारा पडलेला आहे, हे कालची फुलं काढून ठेवलेले आहेत, आज नवीन फुलं वाहिलेले आहेत. TV अजून बंदच आहे. हे कंगवे मी त्या दिवशी मार्केटला गेलेले त्या दिवशी आणलेले, कारण किती दिवस कितीतरी वर्ष झाले जुनाच कंगवा मी यूज करतोय, कारण तोच कंगवा जमतो त्याच्यामुळे. आता हे आणलेत, बघूया हे तरी जमतायत की नाही ते. तन्मय आरोहीला टिफिन दिला, सगळं झालं त्यांचं आणि किचनचं काम झालेलं आहे, पण हे एवढंच आवरायचं आहे फक्त, कारण सगळं झालं, सकाळीचं काम वगैरे झालं आणि फरशी पुसायच्यात. आता पटकन मी इथलं आवरते थोडंसं भांड्यात ते आणि फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते, कारण तनिष्का येईल थोड्या वेळामध्ये आणि आज तिचे ड्रेस जे आहेत सगळे ते अल्टर करायला घेऊन जायचं, ती आल्यावर जेवण वगैरे करून खाऊन वगैरे जायचं. तर ती आल्याशिवाय मी जेवणार नाही, कारण ती सोबत एकटीला जेवण पण जात नाही, तर ते पण येतील तिला घेऊन, मग आम्ही जेवण वगैरे करू. तेपर्यंत फरशी वगैरे पुसून घेते मी आणि त्याच्यानंतर आम्ही जातो मग. ठीक आहे, चला.
आता आलेली आहे शाळेतून, तर जेवायचं आहे आणि जेवण करून आम्हाला जायचं आहे कपडे अल्टर करायला. तर मॅडम आत्ता झाले, थोडा वेळ झालं, तर अजून तिने ड्रेस पण चेंज केलेला नाही. तनू तनू, आणि इथे काय गालावर तिला काहीतरी ॲलर्जी झाली असं खाजवून खाजवून. तर हे बघा इथे तिला काहीतरी ॲलर्जी झाली आहे, दिसले का?
दोन सुट्टे काढले.
आत्ता झाले शाळेतून, युनिफॉर्म पण नाही काढलाय अजून. तर चला आता आम्ही जेवतोय आणि मग जाते अल्टर करायला. तर आता झोपलेली थोडंसं आणि आत्ता उठले. तर तन्मयला आरोहीला 6 वाजता आले, ते 6 सव्वा 6 वाजता आले. तर आता जातात ट्युशनला. बॅग वगैरे तयारी करून ठेवली बॅगची आहे बघा, ही तन्मयची बॅग, आरोहीची बॅग तिकडे आणि युनिफॉर्म वगैरे काढलाय, चेंज वगैरे झालाय. चांगलं वाटायला. <laughs> अगं छान आहे, अगं छान वाटायलंय. ऐकत नाही आरोही. अगं छान वाटायलंय. मग अगं छान वाटायलंय. अरे चेंज करायला देते कपडे. चेंज करायला दिला तेव्हा कुठे शांत बसले. आणि चल पटकन ट्युशनला टाइम झालाय. दिवा लावायचा मला अजून, आरू देवाचा दिवा लावायचा अजून. काय याचं तर वेगळंच असतं. काय रे, बॅग नीट अडकव. आरू चल, टाइमपास करू नको.
माहितीये का, एवढ्या छोट्या मॅच मध्ये ना 3 लोक बसले आहेत.
हा मग
मी माझी एवढी मोठी बॅग पुन्हा कोपऱ्यात गेलं, बॅग दिवारवरती ठेवली हा चिटकून, पुन्हा जागा झाली.
हा हा छोटा यायलाय हा, म्हणून तो दिला होता वेडूबाई.
तो असं खाली शर्ट पॅन्ट तिथे
<laughs> तू बाळच दिसायली, लहान छोटं बाळ. <laughs> अरे छोटं बाळ झाली. सरक देते मी. तर आता झोपायचं आहे आम्हाला आणि आरोही आणि मी आम्ही दोघीच जागेत. बाकी तन्मय झोपला इकडे, तनिष्का झोपली वरती बेडवरती. आणि सकाळी लवकर उठायचं आहे कारण तनिष्काला टिफिन बनवायचं आहे, म्हणून आता म्हटलं की झोपते कारण खूप थकले पण आणि कपडे वगैरे पण आज धुवायचे खूप होते, ते धुतले वगैरे. नको फाडू. अरे आमच्या घरात भूत आले रे बाबा. <laughs> अरे घाबरत नाही भूताला वगैरे तसं. ठीक आहे चला, हे आरोही, आरोहीचा डॉग सोबत घेऊन झोपते आरोही. Okay bye, good night. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye bye, good night.